समाधीस्थळापाशी पोचून गेलो आता आपण गडावर. आता आपण अहिल्याबाई समाधीस्थळापाशी पोचून गेलो. हे पहा असं आहे त्याच्या आतील भाग व या ठिकाणी असा शिलालेख पाहायला भेटत आहे. वरच्या बाजूस पाहिलं तर एक आपणाला अशी पादुका पाहायला भेटत आहेत. समाधीच्या आपण चारी बाजूने पाहू आपण आता. असा भाग आहे अहिल्या समाधी. आता अहिल्याबाई समाधी पाहिली आहे आपण व अहिल्याबाई समाधी पाहून आपण आता एक राम मंदिर राहिलं आहे, तसेच रणमंडल जो भाग आहे तो राहिला आणि तोफेचे पाणी या तीन वस्तू व राम मंदिर एवढे अवशेष आपले राहिले आहेत, तेही आपण पाहून घेऊ आणि आपली गडाची फेरी पूर्ण करू. आता आपण जे नरसोबा मंदिर आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. नरसोबा मंदिरापाशी आपण पोचून गेलो. असं पाहायला भेटत आहे. नरसोबा मंदिर आहे. आता आपणाला राम मंदिर राहिलं आहे, तेवढं पाहून रणमंडल आणि बाकीचा जो मुंडा धरते गडावर आपण राम मंदिरामध्ये पोचून गेलो. हे पहा, असं आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपण असे शिलालेख पाहू शकतोय. राम मंदिराला देणगी किंवा जीर्णोद्धार करण्यासाठी ग्रामस्थांनी दिलेली देणगी आणि गडावर काय काय पाहण्यासाठी आहे ते सर्व या ठिकाणी देण्यात आले आहे माहिती. आणि राम मंदिर आहे हे राम मंदिर. दरवाजा कुठे येतात?
मुंड्याला इकडे असं जायचं.
बरं बरं बरं. राम मंदिर आहे व राम मंदिराच्या समोर आपणाला असा बोर्ड येतो आहे राम मंदिराचा व बाकीचे असे त्याच्याच बाजूला आपणाला पाहायला भेटते हे असं हनुमानरायाचे छोटेखानी मंदिर, प्राचीन मंदिर आहे. हनुमानरायाची मूर्तीसुद्धा आहे. विशालगडावरचं दुसरं हनुमानाचं मंदिर असं पाहायला भेटत आहे. हा असा एक चौतारा आहे गोष्टी तसा. रणमंडल टेकडी ही वरच्या बाजूस आहे. प्रथम आपण हा मुंडा दरवाजा पाहू व त्याच्यानंतर आपण रणमंडल टेकडी करू. पण मुंडा दरवाजापाशी पोहोचून गेलो. हा आहे मुंडा दरवाजा. मुंडा दरवाजापाशी आपण आता आहे. तू आपण रणमंडल टेकडी सुद्धा करून येऊ. हे पहा खालचा भाग असं दिसत आहे, पूर्ण व्यवस्थित दिसत आहे.
विशाळगड हा माझा 464 नंबर किल्ला आहे.
रणमंडल टेकडीवर आपण आता जाऊन येऊ. ही आहे रणमंडल टेकडी. पहा.
रणमंडल टेकडी गडावर तोफ आहे, चांगल्या सुस्थितीत असणारी एकमेव तोफ, ती पाहण्यासाठी जाऊ. समोरच्या बाजूस तोफ आहे. तोफीपाशी आपण पोचून गेलो. ही खूप मोठी तोफ आहे. रणमांडल टेकडीच्या जवळ आहे तोफ ही. त्याच्याच बाजूला एक फुटकी तोफसुद्धा पाहायला भेटते. अशी फुटकी तोफ आहे. गडावरचे आपले सर्व अवशेष आता पाहून झाले आहेत. एक तोफ राहिली होती फक्त आपली.
पाहू शकतो तो पंचधातू. व येथे सुद्धा तुटलेले तो.
गडावरच्या या दरवाजापाशी आपण आता पोचून जाऊ. याला मुंडा दरवाजा असे बोलले जाते. हे पहा, या बाजूने वरती आपणाला दिसत आहेत. ही जुनी आहे व या बाजूला सुद्धा नक्षीकाम प्राचीन पाहायला भेटत आहे. आणि असा आपला आतला मुंडा दरवाजा या सुद्धा बाजूला आहे. या ठिकाणी आपण आता हा मुंडा दरवाजा पाहिला व मुंडा दरवाजा पाहून आपली गडफेरी पूर्ण होत आहे. आपण त्या ठिकाणी गाडी लावली आहे व आपली गडफेरी चालू केली. संपूर्ण गड आपण व्यवस्थित पाहिला आहे. सकाळी आपण 10 वाजता ट्रेक चालू केला होता व आता दुपारचे 3:30 वाजले आहेत. आपणाला जवळपास 10पासून 5.5 तास लागले आपणाला किल्ला पाहण्यासाठी व संपूर्ण किल्ला आपण पाहिला आहे. जवळपास 30 लागते किल्ला जर व्यवस्थित पाहायचा असेल तर.
गडावर परतीच्या मार्गाने उतरताना आपण आता या मार्गाने जाणार आहोत. सकाळी आपण या वास्तू पाहत आलो होतो, आता या बाजूने उतरू. अशा पायरी मार्गाने खाली उतरू. ती शिडी आहे. हा प्राचीन पायरी मार्ग आहे, पाहू शकतो बाजूला. व या ठिकाणी आता नवीन अशा या पायऱ्या म्हणजे शिडी बसवण्यात आली आहे. परंतु जर प्राचीन मार्ग पाहिला तर हा असा आपल्याला दिसत आहे पायरी मार्ग. व या बाजूला असा बुरुज आहे, बुरुज तटबंदी. व याही बाजूला आपल्याला असं पाहायला भेटते. चला, पूर्वी या ठिकाणी पहिले अशी शिडी होती. आता आपण जाताना परत जाताना या अशा ठिकाणावरून जाऊ. सकाळी आपण खालून गेलो होतो, अशा मंदिरातून गेलो होतो. हां, धरण आहे.
ती सोडा.
6 तासानंतर आपण पोचून गेलो व आता त्या ठिकाणी एक तोफेचं टाका आहे, त्या ठिकाणी जाऊन दर्शन करून पाहून येऊ. सुद्धा अशी माहिती देण्यात आली आहे. गड पाहून आल्यानंतर समोरच्या टेकडीवर एक आपणाला भुयार पाहायला भेटते, ते आता आपण पाहायला जाऊ. असं आहे समोरच्या ठिकाणी ते भुयार आहे. दोन भुयार आहेत, एक पूर्व आणि एक पश्चिम बाजूला. तर ते सुद्धा आपण पाहिलं आहे. आणि हे एक आहे, असे दोन भुयार आहेत. आता छोटं होत गेलं आहे. इथं बसून बघतो.